UPSC 2024चे पेपर चालू झालेले आहेत आणि पहिलाच पेपर एसेचा कंडक्टसुद्धा झालेला आहे. एसेमध्ये UPSCने यावर्षी काही चेंजेस केलेत का, तोच पॅटर्न फॉलो केला आहे, एसेमध्ये अपेक्षा काय होत्या आणि ओव्हरऑल टॉपिकची डिमांड काय होती, या सर्वांवर आज आपण भाष्य करणार आहोत. चालू करूया एसेचं डिकोडिंग. पहिला सेक्शन ए पाहूया आणि मग सेक्शन बी पाहूया. आता मुळात ज्यांना माहीत नसेल त्यांना क्लिअर करतो. UPSC दोन सेक्शन्समध्ये एसे विचारते, सेक्शन ए आणि सेक्शन बी. सेक्शन ए मधला एक एसे तुम्हाला लिहायचा असतो आणि सेक्शन बी मधला एक एसे लिहायचा असतो आणि या दोन्ही एसेंना मिळून 250 मार्क असतात. तर आता सेक्शन ए मध्ये कोणते एसे विचारले, तर पहिला एसे आहे बघा, forest precede civilization and desert follow them. म्हणजे फॉरेस्ट हे सिव्हिलायझेशनच्या आधी येतात, नागरीकरणाच्या आधी येतात आणि नागरीकरणानंतर वाळवंटीकरण होतं. अशा आशयाचा हा एसे आहे. हा थोडासा डेझर्टिफिकेशन, एन्व्हायरमेंट एक्सप्लॉयटेशन या रिलेटेड आहे, ज्याच्यामध्ये मानव ज्यावेळेस एका संस्कृतीमध्ये, सभ्यतेमध्ये रूपांतरित होतो, नागरीकरणामध्ये जातो, त्यावेळेस तो कशा प्रकारे पर्यावरणाचं एक्सप्लॉयटेशन करतो आणि अल्टिमेटली त्याचं रूपांतर एका वाळवंटामध्ये करतो, अशा स्वरूपात हा एसे विचारलेला आहे. तुम्हाला दोन्ही बाजूने हा एसे लिहिता येऊ शकतो. त्यासोबतच the empires of the future will be the empires of the mind, हा थोडासा पॉलिटिकल अस्पेक्टमधला एसे आहे आणि त्याला फिलॉसॉफिकल किंवा सायकोलॉजिकल अस्पेक्टवर देखील त्यांनी ठेवलेला आहे, माइंड या एका फॅक्टरमुळे. मुळात त्यांचं असं म्हणणं आहे की इथून पुढचे जे एम्पायर्स असतील भविष्यातले ते माइंडचे असतील, म्हणजे आयदर ते मनाचे खेळ असतील किंवा मानसिक संकल्पनांमधनं निर्माण होतील किंवा माणसाची क्रिएटिव्हिटी असणार आहे, माइंड लेवलची क्रिएटिव्हिटीतनं निर्माण होतील. आता ह्या दोन अस्पेक्टने याला मांडलेला आहे, त्याच्यामुळे दोन्ही पद्धतीने आपण लिहू शकतो. एक तर हा मनाचा खेळ कसा आहे म्हणून, किंवा माइंड लेवलच्या क्रिएशनमधून कसे असे नवीन एम्पायर्स निर्माण होऊ शकतात. कारण आता आपण डेमोक्रेसीमध्ये किंवा कम्युनिस्ट सोसायटी आहे, कॅपिटलिस्ट सोसायटी आहे, या फॉर्मॅटमध्ये आपण आता जगाला विभागलेलं बघतोय. याच्यामध्ये आता नवीन एम्पायर्स कसे असू शकतात ही संकल्पना मुळात कल्पनेच्या पलीकडे जाते आणि त्याच संकल्पनेवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. जगाचं पॉवर पॉलिटिक्स कसं बदलू शकतं, कसं नवीन फॉर्म ऑफ एम्पायर्स डेव्हलप होऊ शकतात, या सगळ्यांवर तुम्हाला भाष्य करायचं आहे. ज्यांचा PSIR option आहे त्यांच्यासाठी हा एसे थोडासा सोपा जाऊ शकतो. इवन ज्यांना माइंड लेवलवरच्या भाष्य करायला आवडतं ते सुद्धा यावर बोलू शकतात. पुढचा जो एसे आहे, there is a no path to happiness, happiness is a path. मुळात एक संकल्पना आहे की आनंद ही कुठली तरी एक टँजिबल गोष्ट आहे आणि तो मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करतो. मुळात असं होत नाही, आनंद हा आपल्या प्रवासातच असतो.
तो कुठलं डेस्टिनेशन नाही आहे किंवा कुठलं ठिकाण नाही आहे, तो प्राप्त करणं हा आपल्या हातात असतो. आणि कदाचित याच आस्पेक्टला UPSCने टच केला आहे की कसं ह्युमन हा एका ग्रीडमधून हॅपीनेसच्या मागे लागतो आणि अल्टिमेटली त्याला रिअलाईज होतं की या सगळ्यांमध्ये हॅपीनेस नाही आहे, हॅपीनेस हा आपल्या प्रोसेसमध्ये आहे. त्याच्यामुळे एक वाक्यसुद्धा प्रसिद्ध आहे बघा की मंजिल से ज़्यादा सफर में मजा आता है. तर कदाचित या आशयामध्ये तो एसे आलेला दिसतो. त्यानंतर the doubters is the true man of science, म्हणजे ज्यांना शंका येतात, ज्यांना डाऊट्स येतात, ते खऱ्या अर्थाने सायन्समध्ये काही इनोव्हेशन वगैरे आणतात. हा ह्युमनच्या एका क्युरिओसिटी नावाच्या आस्पेक्टशी रिलेटेड आहे. जो माइंड लेवलचा आस्पेक्ट असतो, क्युरिओसिटीतनं लोक इनोव्हेशनकडे कसे शिफ्ट होतात, सायंटिफिक एक्सपेरिमेंट कसं करतात, या रिलेटेड या एसेमध्ये भाष्य केलेलं दिसतं. हा सेक्शन आपला कंप्लीट झालेला आहे. सेक्शन बीमध्ये आता 4 एसे आहेत. त्याच्यामधला जो पहिला एसे आहे, social media is a triggering fear of missing out amongst the youth, precipitating depression and loneliness. आता हा सायकोलॉजिकल आस्पेक्ट आहे माइंड लेवलचा. याच्यामध्ये एक गोष्ट बघा, जो फोमो कन्सेप्ट आहे, फिअर ऑफ मिसिंग आउट, नुकतीच सोशल मीडियामध्ये हिची खूप चर्चा आहे अशा रिलेटेड संकल्पनांची, की सोशल मीडियामध्ये जे काही चाललंय त्याच्यामधून येणारं डिप्रेशन किंवा रिलेटिव्ह डेप्रिवेशन हे कशा प्रकारे घातक ठरू शकतं, तुम्हाला डीप डिप्रेशनमध्ये कसं टाकू शकतं, दुसऱ्यांच्या स्टोरीज किंवा दुसऱ्यांच्या रील्स याच्यामधनं आपण स्वतःला रिलेटिव्हली डेप्रिवेट कसं करतो, या रिलेटेड हा एसे आहे. तर हा आपण त्या बाबतीत पाहू शकतो. UPSCने थोडंसं यंग जनरेशनला सुद्धा याला टच करायचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर nearly all men can stand adversity but to test the character give him a power. म्हणजे प्रत्येक मनुष्य कुठल्या ना कुठल्या ॲडव्हर्सिटीचा सामना करू शकतो, पण जर तुम्हाला त्याचं कॅरेक्टर टेस्ट करायचं असेल तर त्याला पॉवर द्यावीच लागते. आता तुम्हाला हिटलरच्या बाबतीत पण माहिती असेल की पहिल्या महायुद्धानंतर संपूर्ण जर्मनीला खूप ॲडव्हर्सिटीचा सामना करावा लागला. त्यांच्यावर टॅक्सेशन होतं, त्यांच्यावर सगळ्या पहिल्या महायुद्धाची जबाबदारीच त्यांच्यावर टाकली होती, त्याच्यामुळे त्यांना खूप प्रमाणात त्यांना जरब पद्धतीनं वागणूक दिली होती. त्याच्यातून हिटलरचा उदय झाला. पण याच्यामध्ये एक गोष्ट ऑब्झर्व कराल तर ॲडव्हर्सिटीज हिटलरला सुद्धा होत्या, कारण हिटलरचा जो माइन काम्फ नावाचं पुस्तक आहे, माझा लढा, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी ते सांगितलं. पण ज्यावेळेस हिटलरला सत्ता मिळाली त्यानंतर मात्र त्याचं कॅरेक्टर कसं बदललं किंवा कसं विकृत स्वरूपाचं झालं, त्याने कसा होलोकॉस्ट केला. पण या सगळ्यातून एक गोष्ट हायलाईट होते की पॉवर माणसाचं कॅरेक्टर लगेच डिकोड करते. त्यासोबतच पुढचा जो एसे आहे की all ideas having large consequences and always simple are always simple. याच्यामध्ये एक गोष्ट सांगितली की ज्या आयडियाज खूप मोठं क्रिएशन करतात किंवा खूप मोठा बदल करतात त्या आयडियाज खूप साध्या आणि सिम्पल असतात. म्हणजे गांधीजींनी ज्यावेळेस सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट चालू केली, सविनय कायदेभंग, त्याची सुरुवात मिठाच्या सत्याग्रहापासून केली. आता मीठ हे कॉमन माणसाशी निगडीत असणारे घटक त्यांनी वापरले. म्हणजे खूप साधी आयडिया खूप लार्ज चेंज कसा करू शकते याच्याशी रिलेटेड ही संकल्पना मांडलेली आहे.
त्याच्यानंतर पुढचं आहे, the cost of being wrong is a less than the cost of doing nothing. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की चूक करणं हे चुकीचं आहे, पण मुळात काहीच न करणं हे त्यापेक्षाही जास्त चुकीचं आहे. आणि हा एसे त्याच अस्पेक्टवर भाष्य करतो की ॲटलिस्ट चुकल्यामुळे तुम्हाला कोणता ना कोणता लेसन मिळणार आहे. तुम्ही तुमच्या कृतीमध्ये बदल कराल, इतरांना सांगण्यासाठी तुमच्याकडे सजेशन असतील, एक्सपिरियन्स असेल. पण जर तुम्ही काहीच केलं नाही तर मात्र तुम्ही डम होऊन जाल, तुमच्याकडून कोणालाच फायदा राहणार नाही, तुमचा स्वतःला सुद्धा फायदा होणार नाही. त्यामुळे UPSCनं हा एसे सुद्धा त्याच गोष्टीतून टाकलेला आहे की प्रत्येक माणसाने स्वतःच्या नॉलेजला, स्वतःच्या ॲबिलिटीला टेस्ट केलं पाहिजे, काही ना काहीतरी पद्धतीने डिसिजन्स घेतले पाहिजेत, ॲक्शन्स केल्या पाहिजेत, भले त्या चुकीच्या असो बरोबर असो, काही न करण्यापेक्षा कधी पण त्या बेटरच असणार आहे. यामध्ये पण खूप सारे ॲस्पेक्ट देता येऊ शकतात. मुळात ह्या सगळ्या एसेजमधून आपल्याला काय कळतं, बरेच UPSCने जे एसे विचारले ते ह्युमन माइंडच्या रिलेटेड आहे, ह्युमन कॅरेक्टरच्या रिलेटेड आहे, ह्युमन व्हॅल्यूच्या रिलेटेड आहे, ह्युमन नेचरच्या रिलेटेड आहे. आणि काही एसे आहे ते इथिकल रिलेटेड आहे. जसं कॅरेक्टरचा एसे त्यांनी विचारला तो इथिक्सच्या रिलेटेड आहे, इथिकल व्हॅल्यूजवर फोकस करतो. जो एन्व्हायरमेंटचा एसे आहे पहिला, तो GSच्या काही टॉपिक्सबरोबर रिलाय करू शकतो आपण, त्याचा यूज करू शकतो. ह्युमनची ग्रीड नावाची जी व्हॅल्यू त्याच्यावर कम्पेअर करू शकतो. सिमिलरली पॉलिटिकल आस्पेक्टमध्ये एम्पायरचा जो एसे आहे तो पॉलिटिकल सायन्सवाल्या विद्यार्थ्यांना खूप चांगला जाऊ शकतो जर त्याच्यामध्ये ते लिहू शकले. सायकोलॉजिकल विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने लिहू शकतात. या प्रत्येक एसेचा आपण डिटेल डिकोडिंगसुद्धा घेणार आहोत. हे फक्त ओव्हरऑल त्याचं आस्पेक्ट आपण समजून घेतले किंवा ओव्हरऑल अर्थ समजून घेतला, पण याचं डिटेल डिकोडिंग आपण करणार आहोत. आपली एसेची बॅच चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा करतोय. आणि त्यासोबतच जे UPSCमध्ये नव्याने एसे करत आहेत, ते नव्याने एसे लिहित आहेत, त्यांच्यासाठी एक सूचना की आपला टेलिग्राम चॅनलवर जो एसेची बॅच चालू आहे त्यातला पहिला एसे अगदी फ्री आहे, तुम्ही तो लिहून मला पाठवू शकता. आपण त्याच्या रिलेटेड चर्चाही करू शकतो, तुमची एसेची स्टाईल, तुमच्या एसेचं रायटिंग सुधारू शकतो. आणि वेळ कमी आहे, आत्तापासून पाहिलं तर फक्त 2 महिने आहेत आपल्याकडे, परत प्रिलिमची तयारी करावी लागणार आहे तुम्हाला, मग ते MPSC असो नाही तर UPSC असो. त्यामुळे आत्ता तुम्ही या 2 महिन्यामध्ये जितकं जास्त एसे, पॉलिटिकल सायन्स किंवा तुमचा जो ऑप्शनल असेल तो आणि इथिक्स कव्हर कराल तितकं जास्त तुमचा सिलेबस कव्हर झाल्यासारखं होईल. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या गोष्टी कव्हर करून घ्या. काही मदत लागल्यास आम्हाला नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.